नाशिक जिल्ह्यात गेल्या सतरा दिवसांपासून मनमाड, नांदगाव, येवला यासह जिल्ह्यातील बहुतांशी बाजार समित्या बंद आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असून सध्या उन्हाचा तडाखा वाढल्याने शेतमाल खराब होतोय. यामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होतंय. एकीकडे दुष्काळ आणि दुसरीकडे नुकसान, यामुळे शेतकरी पूर्णपणे कोलमडला आहे. राज्य सरकारने याकडे लक्ष देऊन बाजार समिती आणि व्यापारी यांच्यात समन्वय घडवून तात्काळ बाजार समिती सुरू कराव्यात अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते. एकीकडे दुष्काळजन्य परिस्थिती तर दुसरीकडे शेतमालाचे होणारे नुकसान, यामुळे इकडे आर तिकडे वीर अशी स्थिती सध्या शेतकऱ्याची झाली आहे. तरी यावर लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते.
आज सोळा ते सतरा दिवस झाले बाजार समित्या बंद आहे. त्या बंदमुळे जे आम्ही पिकवलेला माल आहे हा बाजार समिती आम्हाला कुठेच नेता येईना आणि बाजार समिती बंद आल्यामुळं त्यातल्या अर्धा माल उन्हा उ- उष्णता असल्यामुळं सडायला लागला आहे. तर सरकारने कुठेतरी ग- त्याच्यात हस्तक्षेप करून बाजार समित्या आणि सरकार यांनी कुठेतरी हस्तक्षेप करून लवकरात लवकर बाजार समित्या चालू करावं अशी मी शेतकऱ्याच्या वतीने अ, विनंती करतो सरकारला.
जनजागर मराठीसाठी अमीन शेख, मनमाड. आता इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाही. नांदगाव शहरात सुरू होतंय मराठा विद्या प्रसारक मंडळाचे horizon academy C B S E school. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, चांगल्या शिक्षणासाठी आपल्या तालुक्यात सुरू होत आहे horizon academy C B S E school. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी नर्सरी ते सिनियर के जी प्रवेश सुरू. शाळेची वैशिष्ट्य: प्रशस्त इमारत, सीबीएसई पॅटर्न, मुलांकडे वैयक्तिक लक्ष, उच्च शिक्षित शिक्षक आणि विशेष म्हणजे नैसर्गिक वातावरणासह विद्यार्थ्यांसाठी खास बस सेवा उपलब्ध. तेव्हा विचार कसला करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
Myself, Poonam Made, the principal of Horizon Academy, and our classes starts from preschool, nursery to senior K G, and for primary section, standard first to standard fifth. So, parents, our features are good infrastructure, well-trained teacher staff, uh, field trips, activity-based education, bus facility, and many more. So, why are you waiting? Please come on the school and confirm your ward's admission. For more details, contact nine six six five nine one four seven five one. Thank you. Have a nice day.
आदरणीय नितीनजी ठाकरे साहेब व संपूर्ण कार्यकारिणीचे मी नांदगाव तालुक्याचे सन्माननीय सभासद व नांदगाव तालुक्याच्या सर्व पालकांच्या वतीने आभार मानतो. नांदगाव तालुक्यामध्ये नव्याने सुरू होत असलेले horizon C B S E पॅटर्नची school हे या शैक्षणिक वर्षामध्ये चालू होत आहे आणि प्रचंड असा रिस्पॉन्स या सी बी एस ई स्कूलला मिळालेला आहे.
खरं तर संस्थेचा होरायझन हा एक ब्रँड आहे. आज संस्थेचे या जिल्ह्यामध्ये जवळजवळ प चौदा ते पंधरा स्कूल्स या आहेत आणि नांदगाव तालुक्यामध्ये आज जर बघितलं तर जवळजवळ तीनशे ॲडमिशन पूर्ण झाले आहेत. भविष्यात रोज ॲडमिशनचा वेग वाढतो आहे. त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने मी संस्थेचे आभार यासाठी मानेल की horizon C B S E स्कूलच्या निमित्ताने एक शैक्षणिक क्रांती ही नांदगाव तालुक्यात झालेली आहे. तर अवश्य मी नांदगाव तालुक्यातल्या सर्व पालकांना विनंती करेल की एकदा अवश्य भेट देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करावा.
प्रवेशासाठी संपर्क सौ पूनम मडे, प्राचार्य, Horizon Academy C B S E school. Mobile क्रमांक शहाण्णव पासष्ट एक्क्याण्णव सत्तेचाळीस एक्कावन्न, अठ्ठ्याण्णव चौतीस त्रेपन्न पंचवीस अठरा.